नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रमोमध्ये आता जीवा आणि काव्या एकत्र असतात. तर विक्रम त्यांना म्हणतो की हे बघा, लग्नाच्या अगोदर तुमची मैत्री तर होती, मग लग्नानंतर आता ही मैत्री विसरून कसं चालेल? त्यामुळे काही नाही, आता मी तुम्हाला हा फ्रेंडशिपचा बँड देतो आणि तो तुम्ही एकमेकांच्या हातामध्ये बांधा. तेव्हा आता विक्रम त्यांच्या दोघांच्या हातामध्ये तो बँड देतो आणि एकमेकांच्या हातामध्ये विक्रम हा म्हणजे जीवा आणि काव्या या दोघांना एकमेकांच्या हातात बांधायला सांगतात. तेव्हा मात्र आता दोघे एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे मालिनीही आता विक्रमला तिला गिफ्ट द्यायचं असते, म्हणून आता ती नंदिनीला सांगत असते की हे बघ, आता ह्या गिफ्टवर तू हे नाव लिही की you are lovingly Malini. आता नंदिनी म्हणते की हे बघा आई, त्यावर नाव कशाला लिहायचं, कारण बाबांना तर कळेलच you are lovingly म्हणजे कोण. तर लगेच मालिनी नंदिनीला thank you म्हणते पत्र लिहिल्याबद्दल. आणि ते पत्र मात्र आता तेथे खुर्चीवर ठेवलेले असते आणि नंदिनीने त्यावर मात्र हे नाव टाकलेले नाही. तर आता वाऱ्याची झुळूक येते आणि ते पत्र उडून मात्र दाराशी येते. दारात मात्र जीवा आलेला असतो. जीवाच्या पायाशी ते पत्र त्याला सापडते, तो उचलतो आणि ते वाचतो. तर त्यामध्ये आता नंदिनीचं जे अक्षर आहे तर ते जीवाने ओळखलेलं असतं. आता जीवा ते पत्र वाचून नंदिनीकडे बघत असतो. नंदिनी मात्र आरशासमोर उभी असते. आता जीवा म्हणतो की खरंच नंदिनीच्या मनात माझ्याविषयी किती प्रेम आणि आपुलकी आहे. तेव्हा नंदिनी आता जीवाकडे बघत असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.